थेट बारा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत एक लाईक. दोन आता पाहत आहेत एक लाईक. दोन आता पाहत आहेत दोन लाईक. लाईक श रेशीमगाठी जॉब जनेलिया है बॅ लाईक की ल ल I bye bye button.
A job लागला का तुला?
सक्रिय चॅट पर्याय रेशीमगाठी जॉब जनेलिया है बॅ लाईक की ल ल I bye bye button सूचीमध्ये आहे दोन आयटम.
धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जॉबला लागला काय रे बाबा?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटापट पटापट कमेंट करा, सबस्क्राईब करा रे बाबांनो. आता फक्त आठच बाकी आहे फक्त.
रेशीम रे रेशीमगाठी हा लाईक करण्याचा जॉब लागला की बटन.
हो का? पण असं सांग ना बे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही बाबा, तुला खरं कसं लागला जॉब मला तरी सांग बाबा कंपनीमध्ये, मग मी पण येतो असं मला खरंच हे वाटलं रे. तसं तर जॉब लागला असता तर तो मला फोन केला असता भाऊ, चल दिलीप इकडे इकडे ये म्हणून.
चॅट पर्याय ने शे कॅ मा री ग्री शॉर्ट थेट दोन एक आता पाहत आहेत दोन लाईक थेट शॉ रि मा कॅ शे ने रेशीमगाठी face blue smiling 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 button सूचीमध्ये आहे चार आयटम.
हम्म. हा, <laughs> thank you thank you. रडायचं काम नाही करत का रे तू? तू कधी रडलेलेस काय?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हाय का उघडी?
चांग चांग चांग.
पता पता कमेंट करा बाकीच्यांनी पण लाईव्हला लाईक करा लय भाऊ. काय रे बघू बघू.
कुठं काय?
मग बघू दे ना.
दोन तिचं तुला तुझं पाय पाय पाय.
जाय बाय तिकडे दोल तिचं दोज पाय पाय ये ना.
कसं घे? दोन तिचं तुला तुझं पाय पाय पाय.
रेशीम चॅट पर्याय ने शे ने रेशीम गाठी आदित्य पवार मॉडरेटर आदित्य पवार मॉडरेटर बटन सूचीमध्ये
वळ वळ करस तर सोडायचं ना.
ओके ओके.
दोन तिचं तुला तुझं
आहे पाच आयटम.
अरे जाय रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दोन तिचं तुला तुझं पाय पाय.
चॅट पर्याय नि श कॅम माय रि
दोन तिचं तुला तुझं पाय.
कॅ श न च रेशीम गाठी स्मार्ट व्हॉइस पाठवू का बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
अरे पाठव बरं. स्मार्ट व्हॉइस म्हणजे काय रे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाठव पाठव. आहे मला रात्री तुझा फोन आलता, मेसेज बघितला होता मी.
चॅट पर्याय नि शे कॅम माय री ग्री शॉ थेट चार पंधरा आता पाहत आहेत तीन लाईक.
पोरायचा पोरायचा ना. कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. हे आमची मावशी बाई आहे, कमेंट वाचून दाखवते. बाकीच्या मित्रांनी पण कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
दोन तिचं तुला तुझं दोन तिचं तुला.
पंधरा लोक आहेत तर लाईक तरी करा रे भावांनो प्लीज.
हा
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करो.
काय काय चक्री कुठे गेली? कुठं? मला काय माहिती काय म्हणत.
थेट श री माय श न चॅट रेशीम गाठी तेच यूज करत आहे मी बरं का ओ बोलायचं नाहीये स्मार्ट व्हॉइस आहे ते बटन सूचीमध्ये आहे सात आयटम.
ओके ओके ओके.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ए ते नाकातल्या नाकात बोलत रे ते स्मार्ट व्हॉइस, रोबोटिक साऊंड आहे त्याच्यामध्ये. कमेंट करा पटापट. बाकीच्यांनी पण कमेंट करा, रुसू नका ना रे मित्राओ. मैं पल दो पल का शायर हूँ, मैं पल दो हूँ कहाँ. ए छर्ऱ्याचा बॉल आणू का रे खेळायला?
चॅट पर्याय नि शे कॅम माय री ग्री शॉ स थेट पाच सात आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा पटापट, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
थेट री मा चॅ रेशीम गाठी नाही का म्हटले होते तो तर तो तर बोलतोय तेच आहे ते अकोलायझरचा आवाज आहे त्याच्यात बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
हो का? ओके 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 पाठव पाठव पाठव. Okay thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म लवकर लवकर कमेंट करो, जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
नहीं करो भैया.
चॅट पर्याय ने श कॅ मा रि ग्री शॉ स थेट स चार आता पा रेशीम रे रे रेशीमगाठी स्मार्ट वाईस रेश रेश रेशीमगाठी hand cricket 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 button chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो, thank you.
निर शे कॅ मा री ग श थेट स दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
आपल्यातलेच कोणीतरी लाईक केलं असेल बरं का. तीन लाईक झालेले आहे. एक पूजाताई असेल, शिवादादा असेल, एक अमोल आहे. बरेचसे आता उठतील, जागी होतील, किंवा रुपाताई असेल, किंवा बरेचसे लोक असतात तरी जवळचे लाईक करून जातात. आधी वापरून बघा मग आधी वापरून बघा मग विश्वास ठेवा.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा.
एक आता पाहत आहेत तीन लाईक. आठ मिनिट एक आता पाहत आहेत तीन लाईक. तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा भावांनो.
दोन तिचं तुला तुझं पाय पाय वगडे वगडे करस तर सोगडाय कर.
आठ तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
दोन तिजड तिजड तुझं पाय.
एक आता पाहत आहेत तीन लाईक.
गपना रे, शांत बस ना.
आठ थेट री माय
हे गाणं
हम्म.
कॅ रेशीमगाठ चॅट
दोन तिचं तुला
अरे अरे शांत बस, नाही तर रडवील बरं तुला मी आज.
पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
शांत बस.
ने चॅट पर यूट्यूब समोर चॅट यूट्यूब निवडले आहे.
तुला दोन बोट दाखवेल. दोन बोट दाखवले आहे.
निवड रद्द. यूट्यूब चॅट पर्याय श तत्व चॅट ने श कॅ माय री ग्री शॉ
दोन तिचं तुला तुझं पाय पाय पाय.
अभ्यास येतो का?
स थेट नऊ मिनिटे थेट श ग्री री मा कॅ श ने च मेसेज प मेसेज पुन्हा मेसेज
ऑनलाईन दे. अबे दे आम्हाला.
शक्त लाईव्ह चॅट शक मेसेज पुनरा रेशीमगाठी at Dilip Misal Relgaonkar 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 at Dilip Misal Relgaonkar.
हम्म. Thank you, thank you. ए
दाखवा, लपवा, मेसेज पुनरावलोकन, मेसेज पहा, रेश दाखवा बट रेशीमगाठी ॲट दिलीप दाख लपवा मेसेज पुनर मेसेज मेसेज पुनराव मेसेज समाप्त शॉ ग्री कॅप शे मेसेज पहा, मेसेज पुनरा मेस समाप्त श ग्री री माय कॅप श न च लपवा दाखवा रेशीमगाठी ॲट दिलीप मिसाळ रेलगावकर ॲट दिलीप मिसाळ रेलगावकर ॲट दिलीप मिसाळ रेलगावकर ॲट दिलीप मेसेज पु लपवा दाखवा रेशीमगाठी दाख
ए अमोल, तुला ते टिटवे भेटायला आलेले रे.
वावरतनी अंड दोन अंडे एक
लपवा मेसेज पुन रेशीमगाठी ॲट दिलीप मिसाळ दाखवा बटन लपवा चॅट पर्याय निर्माण कर शेअर कॅम माय री ग्री शॉ स थेट दहा मिनिट एक आता पाहत आहेत तीन लाईक.
अंडी असली तर ती तशी. अंडी असली की आराड द्या.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
कमेंट करो करो जल्दी जल्दी.
The थे स श ग कॅ श च रेशीमगाठी मोठं कॉमेंट केलं का हॅक होत आहे माझ्या बटन सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
हाईट होते का असं म्हण ना, हॅक नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हॅक होते म्हणजे काय? त्या कावळा अमोल सारखाच आहे भाऊ आणि टिटवे पण त्याच्या सारखाच आहे.
दीपाला दोन दिलं तुला. दिलीप बाबा हुशार आहे का
चॅट प ने शेअर कॅम री ग्री शॉ सम थेट अ, दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
तुम्ही चांदे का दिलीप बाबा? तब्येत चांगली नसेल तर दवाखान्यात जा.
अकरा मिनिट दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
शांत बसणार आहे.
पाहायला पण नो कामच काय.
अ, थेट श र म कॅ न च रेशीमगाठी की मला समजलं ना मेसेज लपवला आहे म्हणून मग मी सांगितलं बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
हो का? हं.
हो का देवा दिलीप दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रेशीम लपवा दाखवा बट लपवा दाख रेशीमगाठी ॲट दिलीप मिस मेसेज पुनरावलोकन लपवा बटन दाखवा लपवा मे रेशीमगाठी ॲट दिलीप दाखवा लपवा रेशीमगाठी मोठ्या कॉमेंट केलं रेशीमगाठी खाली अधिक टिप्पणी चॅट पर्याय निर शेअर कॅमे माय र ग शॉ स थेट बारा तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
कमेंट करा, तीन लोक आहे नुसते बघतात रे. जल्दी जल्दी कमेंट करो. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भाई.
Steel body pen drive.
ब- तीन आता पाहत आहेत तीन लाईक. दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
बाय बाय सर्वांना. ए फोन करतो मी तुला.
बा थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब माय री ग्रीन.